आता त्यानं स्वतः तोंडानं गरिबामुळे आहे ना, हा मला का देणार आहे?
हम्म.
पण शासनानं का करायचं एवढं ताप दिलं मागल्या पन्नास वर्षाच्या काळात.
हम्म.
आमच्या भाकरी करायचे तळ नेलो बायकाचे उचलून काँग्रेस शासना शासनानं.
हां. बर.
मोटरी करशेर पंधरा हजार दंड.
हां.
मोटरी उचलून ऑफिसला जप्त करायचं. कुठे?
हां.
ऑफिसला. कुठे? लेट ऑफिसला.
बर.
मग ह्या शेतकऱ्याला पाय पडत याच्यानं, साहेब माझं चाललं हो नांदीत रस अर्धा आहे, माझं खराब होतंय गुळ, मग कशाला गरीबाला दंड?
हां. हां. हां.
नाही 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 ते पंधरा हजार भरलो भरलो आम्ही पंधरा चालू केलो.
हां. हां.
मग असं विनाकारण जर शेतकऱ्याला त्रास दिलो तुम्ही, मग काय हो साहेब हो अन्याय काय देव बघाव का माणसं आम्ही बघाव?
हां. मग तवाच्या काळात आणि आताच्या काळात ल- बदल आहे का कसं आहे?
अहो बदल लय छान आहे.
हां.
आमच्या मोटरी फ्री, आमचं करचर फ्री, आमची लाईट फ्री घरची, आम्हाला कुठला त्रास नाही.
हां. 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 मग आमदार कोण?
भैया संभाजी भैया.
कोणते भैया? संभाजी भैया आमदार.
हां.
हां हां.
भाजपकडून संभाजी पाटील आहेत, काँग्रेसकडून अभय साळुंके आहेत.
आता कसं आहे, ज्यानं काम चांगलं केलेलं आहे जनता त्याच्याच पाठीमागं राहणार आहे.
हम्म. मग तुमच्या इथं कोण चांगलं काम केले?
बरेच कामं केले संभाजी पाटलांना.
हां.
रस्ता असेल, गावातलं घाण पाणी असेल, गावातले काही मंदिर म्हणा, काही कोणतं सभागृहाचे कामं म्हणा, रोडचे कामं म्हणा, रस्त्याचे कामं, गावातल्या नळाचे कामं, गावातल्या लाईटचं काम, भरपूर कामं केले.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म. भरपूर कामं केले आहेत. आता ते अभय साळुंके पण म्हणालेत मी बी कामं करतो, गरीबाचं लेकरू आहो, संधी द्या म्हणलेले.
बरं बरं बरं.
हं?
आता त्यानं स्वतः तोंडानं गरिबामुळे आहे ना, हा मला का देणार आहे? सांगा बरं. तुम्हीच म्हटलं की आता गरिबाचं लेकरू उभारले म्हणलं.
हम्म. नाही, मी म्हणत नाही, असं त्यांनी म्हणलेले.
त्याने म्हणाला, पण मी म्हणाला की मग त्यानं जे गरिबाचं आहे म्हणाला, मग आपल्यापर्यंत का पोहोचणार आहे?
त्याने म्हणते हो. हां हां हां.
जे माणूस गल्लीपासून दिल्लीपर्यंत गेलेला आहे त्याला सगळं माहिती राहते, त्यानं सगळं करते, सगळं पुरवठा करणार आहे त्यानं, तोच माणूस.
हां. हां.